नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. भुजबळांची समजूत काढली पण त्यांचा संभ्रम कायम, बावनकुळेंची माहिती. ओबीसींवर कोणताही अन्याय होणार नसल्याची जोडली पुस्ती. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरून गेला, छगन भुजबळांची विखे पाटलांवर जहरी टीका. एका व्यक्तीने जाती जातीत भांडणं लावली, माणसात माणूस राहिला नाही. महाएल्गार सभेतून धनंजय मुंडेंची मनोज जरांगे यांच्यावर टीका. आणि ओबीसीत फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय, आपल्याला संघटित होण्याची गरज, आमदार गोपीचंद पडळकर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच पाहूयात बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना उद्देशून केलेले एक अत्यंत महत्त्वाचे आवाहन.
शेतकरी बांधवांना नमस्कार. मी विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड. बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं नुकसान पुरामुळे असेल या अतिवृष्टीमुळे असेल, यासाठी आमच्याकडे 577 कोटी 78 लाख इती रक्कम प्राप्त झालेलं आहे आणि या रक्कमसाठी अनुदान अपलोड करण्याच्या प्रक्रिया आता पोर्टलमध्ये चालू आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे आणि सूचना आहे, तुमच्याकडे फार्मर ID असेल, तुमच्याकडे अग्रिस्टॅकचा ID असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या eKYC करण्याची गरज नाही आहे. या अनुदानची रक्कम थेट तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तुमचा फार्मर ID आणि अग्रिस्टॅकचा ID तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या CSC सेंटरमध्ये जाऊन तुमच्या eKYCचा प्रक्रिया एक करून घेतला पाहिजे. त्यासोबतच आपण या अनुदानच्या लाभार्थीची यादी गावनिहाय सर्व CSC सेंटरमध्ये, त्यासोबत तलाठी ऑफिस, ग्रामपंचायत भवनमध्ये सुद्धा दाखवणार आहे. या यादीबद्दल, या पूर्ण प्रक्रियेबद्दल तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या तक्रार असेल, कुठल्याही प्रकारची शंका असेल, तुम्ही स्क्रीनमध्ये दाखवला या टोल फ्री नंबरमध्ये तुम्ही संपर्क करू शकतो. सर्व शेतकरी बांधवांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील उजव्या कालव्यावर पिकांना पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्चून पाईपलाईन करून मोटारीद्वारे शेतात पाणी नेलेले आहे. परंतु दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी सदर पाण्याच्या मोटारी फोडून त्यामधील तांब्याची तार चोरून नेली. ही घटना आज सकाळी उघडकीस आली असून एकतर शेतकऱ्यांवर अतिवृष्टीमुळे आसमानी संकट कोसळले आहे, त्यातून कसंबसं सावरण्याचा शेतकरी प्रयत्न करीत असतानाच चोरट्यांनी 10 ते 15 पाण्याच्या मोटारी फोडल्या. त्यामुळे ऐन दिवाळी सणात शेतकऱ्यांवर शिमग्याची वेळ आली आहे. या अगोदर सुद्धा शेतकऱ्यांचे विद्युत मोटारीवर चोरट्यांनी डल्ला मारलेला आहे, तरी याचा तपास तलवाडा पोलिसांनी लवकरात लवकर करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन व परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
दिनांक 15/10/2025 रोजी पोलीस ठाणे अमळनेर येथे फिर्यादी लहू काशीनाथ नागरगोजे राहणार रोहतवाडी तालुका पाटोदा जिल्हा बीड यांनी त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरीला गेली असल्याची तक्रार दाखल केली होती. त्यावरून LCBचे PI यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 16/10/2025 रोजी LCB पथकाला गुप्त माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आकाश सोपान ससाने राहणार राजुरी तालुका जिल्हा बीड याने केला असून तो सध्या सोन्याची साखळी विक्री करण्यासाठी थांबलेला आहे. माहिती मिळताच LCB पथकाने सदर ठिकाणी जाऊन त्याला ताब्यात घेतले व त्याच्याकडून गुन्ह्यातील 2 तोळे सोन्याची साखळी ताब्यात घेतली व पुढील कारवाईसाठी त्याला अमळनेर पोलिसांच्या स्वाधीन केले. त्याच्याकडून आणखीही अशाच प्रकारचे काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली LCB बीडचे PI Shri Shivaji Bantewad, API Dhanraj Jarwal, police हवालदार अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप यादव आणि सिद्धेश्वर मांजरे यांनी केली. आणि आता बातमी पाहूयात पोलीस अधीक्षकांच्या धडाकेबाज कारवाईची. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांच्या आदेशावरून धारूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी API Shri Devidas Waghmode यांनी धारूर केज तालुक्यासह लगतच्या जिल्ह्यात टोळीने गुन्हे करणारे आर्यन उर्फ शंकर मधुकर शेप वय 25 वर्षे, कल्याण वशिष्ठ सेप वय 27 वर्षे, दोघेही राहणार लाडेवडगाव तालुका केज जिल्हा बीड, उज्ज्वल उर्फ दादा महादेव मुंडे वय 23 वर्षे राहणार भायजळी तालुका धारूर जिल्हा बीड, गणेश उर्फ संकेत सुरेश गंगात्रे वय 24 वर्षे राहणार आडस तालुका केज जिल्हा बीड, रंगनाथ पाटील लांब वय 34 वर्षे राहणार बनकरंजा तालुका केज जिल्हा बीड यांच्या टोळीवर जबरी चोरी करणे, दरोडा टाकणे, खुनाचा प्रयत्न करणे, गुंडगिरी करून दहशत निर्माण करणे असे गंभीर गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी त्यांच्या टोळीविरुद्ध दिनांक 18/6/2025 रोजी हद्दपारचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाची उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक केज यांनी चौकशी पूर्ण केल्यानंतर पोलीस अधीक्षक बीड यांनी त्यांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी देऊन त्यांच्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीची पांगापांग करण्यासाठी सदर टोळीचे बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रातून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 प्रमाणे 2 वर्षे कालावधीसाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांनी आज दिनांक 17/10/2025 रोजी आदेश पारित करून हद्दपार केले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कॉंवत यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, SDPO तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री व्यंकटराम व ऋषिकेश शिंदे, API Devidas Waghmode, police Thane Dharur, Beed LCBचे PI Shri Shivaji Bantewad, ASI Abhimanyu Awtade, police हवालदार अलीम शेख, बिभीषण चव्हाण यांनी मिळून केली. तर पोलीस अधीक्षकांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे.
शालेय पोषण आहार कामगारांना आश्वासन देऊनही मागण्या मान्य न झाल्यामुळे राज्यातील 1,70,427 कामगारांचा यावर्षीचा दिवाळीचा सण राज्याचे शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे यांच्या मालेगाव येथील दारात साजरा करण्यासाठी आंदोलन सुरू झाले असताना त्यांनी दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईत मंत्रालयात एक मीटिंग घेऊन शालेय पोषण आहार कामगारांच्या बाबत सकारात्मक निर्णय घेऊ असे लेखी पत्र काढण्यात आले आहे. त्यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित ठेवण्यात आले असल्याची माहिती एका प्रसिद्धी पत्रकात महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटनेचे राष्ट्रीय सचिव तथा राज्य सरचिटणीस कॉम्रेड डॉक्टर अशोक थोरात यांनी दिले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. मराठा सेवा संघ प्रणित तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेच्या वतीने देण्यात येणारे जिजाऊ माँसाहेब आदर्श पुरस्कार हे राज्यस्तरावर देण्यात येतील अशी माहिती मराठा सेवा संघाचे प्रवक्ते प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब मुटकुळे यांनी दिली. एका प्रसिद्धी पत्रकात त्यांनी म्हटले आहे की दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी आष्टी तालुका मराठा सेवा संघ व तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेची संयुक्त बैठक इंजिनियर तानाजी जंजिरे बापू यांच्या अध्यक्षतेखाली झाली व वरीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला असून या पुरस्कारासाठीच सर्व जाती धर्मांचे व्यक्ती पात्र राहतील. या बैठकीत शिवश्री इंजिनियर प्रल्हाद तळेकर, लक्ष्मण रेडेकर, भास्करराव निंबाळकर, बंशीधर मोरे, डॉक्टर बाबासाहेब मुटकुळे, प्राचार्य शशिकांत कनेरे, सुरेश पवार सर, ॲडव्होकेट सीताराम पोकळे, पत्रकार दादा पवळ आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तरी इच्छुकांनी आपापले प्रस्ताव दिनांक 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत शिवश्री ॲडव्होकेट सीताराम त्र्यंबकराव पोकळे, पत्रकार, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या पत्त्यावर पाठवावेत व अधिक माहितीसाठी 9421638055 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन प्राध्यापक डॉक्टर मुटकुळे यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.